मुंबईचा पाऊस ना जाम फिल्मी आहे. रोमॅन्टिक हवा, वडापाव, गरम चहा, लॉंग ड्राईव्ह, रस्त्यात खड्डे, तुंबलेले रस्ते, तुडुंब भरलेले नाले. आता सवय झाली आहे. 2006 पासून सलग मुंबईवर शिवसेनेची म्हणजे उद्धव ठाकरेंची सत्ता होती. त्यांनी मनात आणलं असतं तर मुंबईचा शिस्तीत कायापालट केला असता. पावसाळ्यात मुंबईची तुंबई होऊ नये म्हणून उपाययोजना केल्या असत्या. पण त्यांनी तसं नाही केलं. मुंबईच्या बजेटमधले करोडो रुपये रस्त्यासाठी खर्च व्हायचे. कुठे जायचे माहिती नाही, कारण रस्ते काही बनत नव्हते, खड्डे काही बुजत नव्हते. पावसाळ्यात ट्रेन लेट होणारच आणि नाले तोडून भरणारच. या सगळ्याची मुंबईकरांना सवय झाली आहे. दुसरा काही पर्यायच नाहीये. ट्विटरवर मुंबईकर उद्धव ठाकरेंच्या नावाने शंख करायचे. मुंबईच्या तुंबण्यावरचे जोक फेमस होते आणि त्यात उद्धव ठाकरेंची सहनशक्ती फार कमी. त्या खड्ड्यांना कोणी काही बोललं की त्यांची फिलिंग हर्ट व्हायची. उद्धव ठाकरे तो आवाज सरळ संपून टाकायचे, विषयच एंड. आणि बाळ आधी बहुतेक तेव्हा अंड्यात होता, कारण त्याला यातलं काहीच माहिती नाहीये. तो काय म्हणतोय माहितीये? उद्धव ठाकरे स्वतः जायचे पावसात. असं करू नये रे बाळा. तू समजतोस तितके मूर्ख नाहीयेत मुंबईकर. मोठा हो.